नमस्कार बदलापूरकर. आज खरं तर आनंदाची गोष्ट आपल्याला कालच कळाली असेल की भिवंडी लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा प्रचंड बहुमताने विजयी झालाय व आपण सगळ्यांनी जो निश्चय केला होता की आपल्याला आपल्या लोकसभा क्षेत्रातून भाजपला हद्दपार करायचा आहे, त्या प्रयत्नांना आपल्याला काल यश मिळालं बांधवांनो. त्या कारणास्तव मला काही गोष्टी आपल्या सगळ्यांसोबत शेअर करायच्या आहेत. त्या कारणास्तव हा व्हिडिओ मी बनवतो आणि अपेक्षा करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत पाहावा. ज्यावेळी मार्च महिन्यामध्ये लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं त्या दिवशी मी व माझे सहकारी आम्ही रमेशवाडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो पूर्णकृती पुतळा आहे तेथे गेलो. तिथे गेल्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आम्ही अभिवादन केलं व तिथे आम्ही सर्वांनी एक शपथ घेतली की काहीही झालं तरी आम्ही भिवंडी लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपच्या उमेदवाराला जिंकून देणार नाही. भाजप आमच्या लोकसभा क्षेत्रामध्ये येणार नाही. जो जो राजकीय पक्ष बाबासाहेबांच्या किंवा कोणत्या महापुरुषांच्या किंवा भारतीय संविधानाच्या विरोधात काम करेल त्या राजकीय पक्षाला आम्ही जिंकून देणार नाही हे निश्चय आम्ही केलं होतं. आणि त्या क्षणापासून ते आत्तापर्यंत म्हणजे वीस मे पर्यंत कमीत कमी तीसहून अधिक व्हिडिओज मी बनवले. ते व्हिडिओज वेगवेगळ्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ते इंस्टाग्राम असो, व्हॉट्सॲप असो, फेसबुक असो, यूट्यूब असो, तीसहून अधिक व्हिडिओ आम्ही बनवले. त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये आम्ही लोकांना एक आव्हान केलं व लोकांना लोकांना जनजागृती करण्याचा प्रयत्न केला की कशा प्रकारे भाजप हा पक्ष असंवैधानिक आहे आणि भाजप पक्ष जर सत्तेत आला तर कुठे ना कुठेतरी भारतीय संविधानाला धोका आहे. आपण सगळ्यांनी आमच्या त्या प्रचाराचा मान ठेवून आपण सगळ्यांनी ते सगळे व्हिडिओज मोठ्या संख्येने पाहिले. आपण सगळ्यांनी त्या व्हिडिओज मोठ्या संख्येने शेअर केले. आपण सगळ्यांनी त्या व्हिडिओजमध्ये आपले आपलं मत आपण व्यक्त केलं. त्यासाठी मी आपल्या सर्वांचा मनापूर्वक आभार मानतो. आणि खरंच काल आपल्या लोकशाहीचा विजय झालाय. हा विजय तुमचा आणि माझा फक्त नसून हा विजय लोकशाहीचा, हा विजय भारतीय संविधानाचा आहे.
आणि आपण सगळ्यांनी जो काय प्रेम दाखवलं माझ्यावरती ते खरंच त्या प्रेमाचं मी नक्कीच ऋणी आहे. आणि मी नक्कीच आपल्या सगळ्यांना एक शब्द देतो की ज्या प्रकारे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून आपण सगळ्यांनी प्रयत्न करून भाजपला हद्दपार केलं, तसंच येत्या पुढील प्रत्येक निवडणुकीमध्ये भाजपच्या मानसिकतेला संपवण्याचं काम आपण सगळेजण मिळून करू. आणि आज कुठे ना कुठेतरी मला एक आनंद होतोय खूप की खरंच खूप छान वाटलं. काल मला असंख्य लोक भेटले, असंख्य लोकांचे मला फोन आले. त्यांनी सांगितलं, वैभवजी आपण जे काही व्हिडिओज बनवत होतात त्या व्हिडिओजमुळे कुठे ना कुठेतरी या विजयामध्ये, या विजय कालच्या विजयामध्ये आपला मोलाचा वाटा आहे. काही माझ्या बांधवांनी तर मला फोन हे सुद्धा असं सुद्धा एक कॉम्प्लिमेंट दिलं की देशामध्ये ज्या प्रकारे ध्रुव राठीने युट्यूबवरतून युट्यूबवर व्हिडिओज बनवून बनवून लोकांचं प्रबोधन केलं, लोकांना भाजपच्या विरुद्ध ती मानसिकता तयार केली, भाजपने भाजपने जे ब्रेन वॉश केलं होतं त्या ब्रेन वॉशमधून लोकांना बाहेर काढलं, त्याच प्रकारे आपण सुद्धा भिवंडी लोकसभेमध्ये बदलापूर शहरामधील बांधवांपर्यंत व्हिडिओ पोहोचून लोकांना जे संभ्रम निर्माण झाले लोकांमध्ये, तर संभ्रम आपण दूर केलं आणि आपण लोकांपर्यंत महाविकास आघाडीची खरी भूमिका आपण पोहोचवली आणि भारतीय संविधानाच्या रक्षणासाठी आपण सुद्धा एक मोलाचा वाटा आहे. ज्यावेळी असे शब्द आपल्यासाठी आपण समोरच्या लोकांकडून ऐकतो तर खरंच आपल्याला एक अभिमान वाटतो आपल्या स्वतःबद्दल आणि तो मला काल वाटला. आणि मी नक्कीच आपल्या सगळ्यांना शब्द देतो पुन्हा एकदा की जेव्हापर्यंत Vaibhav Sadaphule जिवंत आहे तेव्हापर्यंत जो जो राजकीय पक्ष छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याच्या विरुद्ध राजकीय काम करेल, छत्रपती शिवाजी महाराज स्वराज्याच्या स्वराज्याला समोर ठेवून जे भारतीय संविधान रचलं गेलंय त्या भारतीय संविधानाच्या विरोधात जो राजकीय पक्ष काम करेल त्या राजकीय पक्षांना संपवण्याचं काम Vaibhav Sadaphule शेवटच्या क्षणापर्यंत करत राहील. हे माझा आपल्या सगळ्यांना शब्द आहे. आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा मी मनपूर्वक आभार मानतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो आणि अभिनंदन सुद्धा करू इच्छितो आपल्या सगळ्यांचं की आपला विजय झालाय. महाविकास आघाडीचाच विजय नसून हा बदलापूरमधला, या महाराष्ट्र राज्यामधला प्रत्येक त्या संविधानवादी विचारसरणीला मानणाऱ्या व्यक्तीचा विजय आणि आपण सगळ्यांनी जल्लोष करण्याची सध्या ही वेळ आहे. एवढंच बोलून माझे दोन शब्द मी संपवतो. जय भारत, जय संविधान.